आज या पवित्र ठिकाणी आपल्या भारत देशामध्ये प्रख्यात महाकवी होऊन गेलेले ग. दि. माडगुळकर. खरं तर आम्ही या भागची लोक असूनसुद्धा आम्हाला इथल्या इथं माहीत नाही. मराठी भाषेत एक म्हण आहे, जवळच आहे पण दिसत नाही, अशी अवस्था झाली होती आमची. गदिमांची काही पुस्तक मी वाचलेत तरी, परंतु हा इतका मोठा कवी एका ग्रामीण खेड्यामध्ये निर्जन अशा ठिकाणी सदोदित दुष्काळानं त्रासलेला हा संपूर्ण जो परिसर आहे, इकडं पाऊस नाही, नुसती शेतामध्ये कोसळं उगवणाऱ्या ठिकाणी एक कवी जन्माला येतो आणि त्यांचेच बंधू व्यंकटेश माडगुळकर ही दोन घरातली दोन एक दिग्गज फार मोठी माणसं होऊन गेली. खरोखर ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. ग. दि. माडगुळकरांची प्रत्येक कविता जर लक्षात जर घेतली तर ते त्यांची कवितावर एक कथा तयार होईल अशी एक एक त्यांची कविता आहे. एका तळ्यात होती बदके अति सुंदर.
भडके पले
अहो, याच्यातून कितीतरी घेण्यासारखा बोध आहे. सध्याच्या कवींची गीतरचना अशी होत नाही सर. मगाशी जी मी बोलत होतो तो विषय, अशी गीतरचना होत नाही. अशी गदिमांच्यासारखी गीतरचना व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने प्रयत्न केला पाहिजे, वाचलं पाहिजे. वाचल्याशिवाय तुम्हाला काही लिहिताच येणार नाही. ही एक बाजू. दुसरी गोष्ट, आज अखिल भारतीय साहित्य परिषदेच्या संदर्भात दोन कवयित्रींना एक लेखिकेला आपण पुरस्कार दिला. त्यांना एकच सांगावंसं वाटतं की इथून पुढं त्यांनी भरपूर वाचन केलं पाहिजे आणि नवीन नवीन विषय समाजापुढं आणले पाहिजेत, कथा आली पाहिजे नवीन, कविता चांगल्या निर्मिती झाली पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी लेखन करून पुढं पुढं जावं. आज ह्या कार्यक्रमाच्या ठिकाणी ॲडव्होकेट माझे मित्र ॲडव्होकेट कृष्णा पाटील सर, नाट्यलेखक कादंबरीकार रास्ते सर, सर्वांचे आवडते राष्ट्रपदक विजेते बजरंग आंबी सर, या गावचे सरपंच नाव काय सर?
विठ्ठल गवळी.
विठ्ठल गवळी सर आणि त्यांचे सहकारी यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. आणि आजचा जो दिवस आहे तो आज खरोखर आज एक अमृत दिवस आहे, सरकारी योग आहे म्हणाय हरकत नाही. आणि आज एका मोठ्या कवीच्या ठिकाणी आज आपण आलेलो आहे. खरोखर आपलं भाग्य फार मोठं आहे. तरी परंतु इथं एक दोन शब्द बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.